यही चैनल पे. जैसे कि टाइटल आपने देखा है और वही प्रॉपर्टी आपके लिए यहाँ पे और सब कुछ बातें हम इसी में करने वाले हैं और बहुत कुछ इन्फॉर्मेशन आपको आज मैं देना चाहता हूँ. तो कृपया करके आपका एक ही काम होने वाला है की संपूर्ण हे जे व्हिडिओ आहे हे आपण एकदम आरामशीर बघायला पाहिजे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. माझे नाव कासिम शेख आहे. जे बघतात तेच Pune property views रिअल इस्टेटचे व्हिडिओ आहे. बरं, आपण सध्याला जे आहे लाईव्हमध्ये चर्चा करत आहे आणि लाईव्हमध्ये जे असणार आहे भरपूर प्रश्नांचं मी कोशिश करणार आहे. तर मंडळी, आपल्या या लाईव्ह चर्चेच्या माध्यमातून एक एक आपल्याला माहिती, महत्त्वाची माहिती ती सगळी मी तुम्हाला देणार आहे. ओके. आणि सध्याला जे चालू आहे ते तुम्ही बघू शकतात. भरपूर कोशिश आपली ही झालेली आहे की आपल्यासाठी एक एक प्रॉपर्टीची माहिती एकदम तपशीलनी द्यायची माझी कोशिश आहे. बरं, माझा हा जो व्हिडिओचा आवाज आहे आपल्याला नीट ऐकायला भेटू राहिलं का तेवढं मला कळवा, मेसेज करा कमेंट बॉक्समध्ये. आणि आपण हे जे माझे लाईव्ह व्हिडिओ आहे कुठल्या गावातून कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे तेवढं मला सांगा. एकदम आहे का वाईज थोडंसं मेसेज करा मला. आपले जे प्रश्न असणार आहेत ते आपण घेऊ इथं, आपण सविस्तर चर्चा करू. हे जे रो हाऊस आहे हे 10 लाखाला विकायचे आहे. बहुत सारे लोगों की तमन्ना होती है, आरज़ू होती है कि अपना पुणे में एक घर हो. बिल्कुल, और होना ही चाहिए. प्रत्येक माणसाला वाटतं की माझा एक स्वातंत्र्य इंडिपेंडेंट रो हाऊस पाहिजे पुण्यामध्ये आणि तो आपल्या बजेटमध्ये भेटलं तर लय भारी होणार आहे आणि 100% वाटायलाच पाहिजे. ओके. आणि मंडळी, का होतं माहिती का, एकदम आरामशीर आपण इथं चर्चा करणार आहे. लोकांना जुडू द्या मला. तोपर्यंत जेवढे जे 10-15 जे लोक आहेत जे जुडलेले त्यांनी थोडंसं लाईक बटन दाबवावं प्लीज. एक रिक्वेस्ट आहे की लाईक बटन दाबवा. तर काय बोलायचं, बाजूलाच बटन आहे तुमचे, ते लाईक बटन दाबवा. आणि नवीन आल्या असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मी तुम्हाला एक प्रश्न विचारलं की आवाज क्लिअर येतो का तुम्हाला माझा?
येतो का आवाज क्लिअर? अजूनपर्यंत किती लोक बघतात? ओके, नक्की येत असेल, कारण की बघा माईक लावलेले आहे, ऑडिओ एकदम क्लिअर तुम्हाला पोहोचू राहिलेले. प्रश्न विचारा तुम्ही. बरं, कोण कोणाला असं वाटतं की आपल्याला रो हाऊस घ्यावं का फ्लॅट घ्यावं? म्हणजे मला विचारायचं हे आहे की तुम्हाला कुठली प्रॉपर्टी घ्यायची, इंडिपेंडंट रो हाऊस पाहिजे का फ्लॅट पाहिजे, आणि तुमचं लोकेशन कुठला होणार आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आत्ता लाईव्हमध्ये बसलेले आहे आपण, लाईव्हमध्ये आपली. आता तुम्ही जोपर्यंत टाईप करणार तर मी त्याच्यावरती काय बोलू शकतो. बरं, मला हे सांगा की कोण कोणाला असं वाटतं की डायरेक्ट मालकाचा नंबर भेटायला पाहिजे, no agent no broker, directly नाही बरोबर तुमची डील होणार आहे, कसं वाटतं तुम्हाला? बरं, आपल्या चॅनलवरती जी काय प्रॉपर्टीची जाहिरात येते ना, ती एजंट लोकांची पण असते. रोज वेगवेगळे प्रॉपर्टीचे व्हिडिओ येतात आपल्या चॅनलवरती, येतात का नाही चेक करा तुम्ही, सांगा मला. बिलकुल 100% येतात. आणि डायरेक्टली जे आहे एजंट ब्रोकरचा नंबर पण भेटतो. ओके, रो हाऊस पाहिजे आपल्याला, धन्यवाद साहेब. विचारा विचारा, अजून काय प्रश्न आहे आपले तुम्ही विचारू शकतात. मला माहिती तुमचा वेळ जो आहे खूप महत्वाचा आहे आणि त्याच्यामध्ये पण माझा जो वेळ आहे तो पण महत्वाचा आहे आणि हा वेळ स्पेशली तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. ओके, कुठं एरिया आहे, कुठं भेटणार? ओके, सगळं काही सांगतो मी, सगळं काय सांगणार मी. बघा, मी जे आहे मी तुम्हाला माहिती, मी इस्टेट एजंट ब्रोकरचा काम करत नाही, पण आपल्या या चॅनलच्या मदतीने तुमच्यासाठी रो हाऊस बोला, फ्लॅट बोला किंवा जागा बोला, ते सगळं घेऊन येतो मी. आणि रोज नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येऊ राहिलेला आहे. तुम्ही चेक करू शकतात एक एक प्रॉपर्टीचे व्हिडिओ आणि त्याच्यामध्ये काही तुम्हाला असे व्हिडिओ आढळणार की ओनली फॉर मेंबर. आता ओनली फॉर मेंबरशिप काय आहे आणि त्याचा बेनिफिट काय आहे, तर त्याचा 100% जे मेंबर असणार आहे त्या लोकांना बेनिफिट भेटणार आहे. ओके, फ्लॅट आहे का? ओके ओके सर, तुम्हाला कुठल्या एरियामध्ये फ्लॅट पाहिजे मेसेज का. आणि थोडंसं बघा, एवढे लोक जमलेले आहे, त्या सगळ्यांनी प्लीज जो लाईकचा बटन आहे ना हाताचा असा, प्लीज त्या बटनला जरा थोडं लाईकच्या बटनला दाबवा जरा, प्लीज कृपया तेवढं करा. सर लोकेशन कुठं आहे? सगळं सांगतो मी, सगळं सांगतो मी. बघा, काही लोक येऊ राहिलेले, काही लोक जाऊ राहिलेले, काही लोकांना मश्करी वाटती की 10 लाखामध्ये 15 लाखामध्ये प्रॉपर्टी भेटती का नाही. अहो भेटू शकती, भेटू शकती सगळं काही. हा जिवंत माणूस तुमच्या समोर बसलेले, प्रश्न विचारा बिंदास बिंदास, तुम्ही प्रश्न विचारू शकता. तुमच्या प्रश्नांचं एक एक उत्तर देणार आहे मी इथं. पण बघा, मला असं वाटतं की तुम्ही त्यापेक्षा तुम्ही मेंबरशिप घेतलेली ती नक्की तुम्हाला फायदेशीर होणार आहे. बघा, मी एवढं काही यूट्यूब चॅनलवरून पैसा कमवत नाही की मी इथं जाऊ तिथं जाऊ, ही प्रॉपर्टी आणू ती प्रॉपर्टी आणू रोज रोजची. सांगा तुम्ही. ओके बिलकुल जागा, ओके, सगळं काही बोलतो मी, सगळं काही बोलतो मी आरामशीर. फक्त मला कॉल करू नका प्लीज, कारण की लाईव्हमध्ये आहे आपण आणि इकडचा आज नेट बंद आहे म्हणून मोबाईलचा डेटा चालू आहे इथं. तर बघा, इथं तुमच्यासाठी एक एक प्रॉपर्टीची माहिती आपण माध्यमातून. आता काही लोक बोलतात की खूप लांब व्हिडिओ असतात तुमचे, 8 मिनिटाचे, 10 मिनिटाचे, 15 मिनिटाचे व्हिडिओ बनवतात. आम्हाला एवढी लांब माहिती ऐकायला आवडत नाही, तुम्ही छोटे व्हिडिओ बनवा. तर मंडळी 100% ठीक आहे, छोटे व्हिडिओ पण आपण बनवणार, बनवणार म्हणजे बनवू राहिलेले. आणि ते जे शॉर्ट व्हिडिओ असतात ना, ते फक्त मेंबरशिपच्या लोकांसाठी आहे, मेंबरशिपच्या लोकांसाठी आहे शॉर्ट व्हिडिओ. आता मेंबरशिप तुम्हाला कशी काय तुम्ही घेऊ शकता, त्याच्यामध्ये बेनिफिट काय असतो बघा. मेंबरशिपला तुम्ही जॉईन बटन दाबवा, 119 रुपयाचा रिचार्ज आहे मेंबरशिपचा. आणि तेच तुम्हाला स्क्रीनशॉट माझा व्हॉट्सअपचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिकडं ते स्क्रीनशॉट सेंड करा. आणि बरोबर तुम्हाला सोबत हा तोच माझा गुगल पेचा नंबर आहे 499 शेवटचा, तुम्ही तिथं येऊन 500 रुपये तुम्ही गुगल पे करू शकतात. 500 रुपयाचा जो अमाऊंट आहे तो गुगल पेचा असणार आहे. आता तुम्ही मला मदत केली तर मी तुमच्यासाठी धावपळ करू शकतो आणि ते तुम्ही चेक करू शकतात माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. जी काय घडामोडी मी आणू राहिलेले ते तुमच्या समोर प्रूफ आहे माझा.
भरपूर प्रॉपर्टीचे एक एक प्रॉपर्टीचा व्हिडिओ तुमच्या समोर येऊ राहिलेले. डायरेक्टली जे एजंट आहे किंवा एजंट आहे किंवा ब्रोकर आहे किंवा मालक आहे, त्यांचे नंबर डायरेक्टली आपल्याला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून भेटायलेले, पण कुठं? मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये. आता तुम्ही मला हे सांगा, मी डायरेक्टली मालकाचा जो नंबर आहे मोठ्या व्हिडिओमध्ये देऊ शकतो का? नाहीच देऊ शकत, कारण की मला जेवढं पेमेंट पाहिजे होतं व्हिडिओ बनवण्यासाठी, हे जे व्हिडिओ बनवण्यासाठी जो लॉंग व्हिडिओ बनवतो ते मला भेटले नाही, तर मी लॉंग व्हिडिओमध्ये मालकाचा नंबर कसं काय देणार तेवढं मला सांगा. देऊ शकत नाही. मी डायरेक्टली जे आहे, जे शॉर्ट व्हिडिओ असणार आहे मेंबरशिपचे, त्याच्यामध्ये सगळं एरिया, लोकेशन, त्याचा त्या घराचा, फ्लॅटचा, जागेचा रेट, स्क्वेअर फीट जो नंबर असणार आहे किंवा तो इस्टेट एजंटचा जो रेरा ऑथोराइज आहे त्याचा नंबर असणार आहे. डायरेक्टली जे आहे तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकतात. अजून एक सांगणार आहे की तुम्ही तुमचा व्यवहार करा, मला एक रुपया नका द्या. <coughs> उलट मी सांगणार आहे की जे काय पेपर असणार आहे, जे टोकन देणार आहे ते सगळं तुम्ही चेक करा वकिलाकडून. कोणाच्या शब्दाला तुम्ही बळी पडू नका. एकदम आरामशीर बघा, भरपूर तुम्हाला प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या मदतीने भेटत राहणार आहे. तुम्हाला फक्त एकच काम करायचंय, तुम्ही मेंबरशिप जॉईन करा. 119 रुपयाचा पेमेंट आहे, 500 रुपये तुम्ही मला गुगल पे करू शकतात. आता हे का मागून घेतो, जे सत्य काम चालू आहे त्याच्यासाठी मी तुमच्याकडून मागून घेऊ राहिलेले की 500 रुपये मला गुगल पे करा आणि ते पैसे आले तर तुम्ही बघू शकतात. वाघोली असू द्या किंवा कात्रज असू द्या किंवा पिंपरी चिंचवड असू द्या, कुठला पण लोकेशन आपण सोडणार नाही, हिंजेवाडी असू द्या, तिथे जाऊन बिल्डर लोक असू द्या किंवा जे रेरा रजिस्टर एजंट असणार आहे त्यांचे जे प्रॉपर्टी असणार आहे 1 BHK township society वगैरे आणि आपल्या बजेटमध्ये 15 लाख, 20 लाख, 30 लाख, 40 लाखाच्या बजेटमध्ये त्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपण इथं आपल्यासाठी आणणार आहे. आणि हे जे 10 लाख 20 लाख जे काय असणार आहे ते पण घराचे व्हिडिओ आपण इथंच बनवणार आहे. तुम्हाला लोकेशन पाहिजे असेल, मालकाचा नंबर पाहिजे असेल तर तुम्ही मेंबरशिप जॉईन करा. फ्रीमध्ये कोण कोणाला काय देत नाही हे लक्षामध्ये ठेवा. बरेचसे व्हायरल व्हिडिओ असतात, ते नुसते नावाला असतात, ते काय खरं काम करत नाही. कारण की आपण रिअल इस्टेटचे व्हिडिओ बघतात तर ते एंटरटेनमेंटसाठी बघत नाही, आपल्याला खरेदी करायची म्हणून आपण ते व्हिडिओ पाहतो. पाहतो का नाही सांगा मला? का आपण टाइमपाससाठी त्या लोकांचे व्हिडिओ पाहतो का? आपल्याला काय मनोरंजनचे व्हिडिओ भेटत नाही का बघायला? आपल्याला शेवटी ते लोक नंबर देत नाही, कारण की त्यांना नुसतं व्हिडिओ दाखवायचं. पण तुम्ही आमच्या Pune property view चॅनलवरती आले तर आपण सगळी काही डिटेल एक एक देतो. कोणाला? मेंबर लोकांना देतो आपण. आणि जे लॉंग व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये पण माहिती असती. तर प्लीज रिक्वेस्ट आहे की मेंबरशिप तुम्ही जॉईन करा. काय फारसे पैसे लागत नाही मेंबरशिपला. ओके, कदाचित तुम्हाला माझे काही शब्द आवडले असेल नसेल तर मी त्याच्यामध्ये बदलाव करू शकत नाही, कारण की मला पण काहीतरी दोन पैसे भेटले पाहिजे आणि मी आपल्यासाठी काम करायला तयार आहे. भरपूर अशा स्वस्त स्वस्त प्रॉपर्ट्या मी आणू शकतो. थोडंसं सपोर्ट करा मला. भेटू आपण आपल्या या Pune property view चॅनलवरती. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.